नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, इथे मी आज ओवा आणि सोप घेतलेली आहे भाजायला. हे भाजता भाजता मी तुम्हाला काही हेल्थ टिप्स सांगणार आहे. तर त्या हेल्थ टिप्स काही आहेत त्या ऐकण्याच्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी असे छान छान जे व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला रोज येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल. तर चला मग सुरुवात करूया की आपल्या हेल्थ टिप्स काय आहेत आणि किती आहेत. तर मी ही तुम्हाला सांगणार आहे. भूक लागत नसेल तर सोपे 7 ते 8 उपाय, ते पण घरच्या घरी आपण कसे करू शकतो. तर भूक का लागत नाही त्याचं कारण आहे चुकीची जीवनशैली, योग्य आहार नसल्यामुळे ॲसिडिटी होते, गॅस होतो, पोटासंबंधित समस्या सातत्याने वाढत असतात, त्यामुळे भूक कमी होऊ लागते. कमी भुकेमुळे शरीराला पुरेसा आहार मिळत नाही, त्यामुळे विविध आजार होण्याची शक्यता असते. भूक लागत नसल्याने कोणते उपाय करावे हे आपण आता पुढे बघूया. त्यातला पहिला उपाय आहे हिरवे धणे घेऊन त्यामध्ये हिरवी मिरची, टोमॅटो, अद्रक, पुदिना, जिरे, हिंग, मीठ आणि काळे मीठ टाकून तयार केलेली चटणी खावी. दुसरा आहे 1 ग्लास ताकामध्ये काळे मीठ, बारीक जिरा पावडर टाकून ते ताक पिल्यास पचनक्रिया वाढते आणि ॲसिडिटी दूर होते. जेवण केल्यानंतर वज्रासनामध्ये थोडा वेळ बसा, त्यामुळे अन्नपचन होण्यास मदत होते आणि गॅसची समस्या दूर होते. चौथं आहे जेवणाच्या 1 तास अगोदर पंचकारक चूर्ण कोमट पाण्यातून घेतल्यास चांगली भूक लागते. पाचवं, रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यातून घ्या, सकाळी पोट साफ होते आणि भूक चांगली लागते. जेवण झाल्यानंतर ओव्याचे चूर्ण थोड्या गुळासोबत कोमट पाण्यातून घ्या. जेवण सातत्याने पचते आणि योग्य वेळेस भूक लागते. सातवं आहे जेवण झाल्यानंतर 1 चमचा हिंग चूर्ण खावे, पचनक्रिया ठीक होते, भूक चांगली लागते. ह्या आहेत आपल्या भूक वाढण्याच्या 6 ते 7 टिप्स जे घरच्या घरी आपण करू शकतो. त्याला बाजारात जाऊन काही आणायची गरज नाही आहे किंवा काही नाही आहे. तर तुम्ही हे घरच्या घरी जर केलात तर तुम्हाला जी भूक लागत नाही आहे ती भूक लागेल. तर तुम्ही हे ट्राय करून बघा. आणि हे पहा, इथे माझं आता तुमच्याशी बोलता बोलता तुम्हाला सांगता सांगता माझी बडीसोप आणि धणे भाजून झालेले आहे. आता ते मी एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवून देते. आणि तुम्ही पण अशी सोप आणि सॉरी मी धणे म्हणाली, सोप आणि ओवा मी भाजून ठेवलेला आहे. आणि जेवण झाल्यावर तुम्ही ह्याला एक एक स्पून रोज रात्री किंवा दुपारी दोन्ही टाईम खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.